Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyle तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे गुरुवार. तसंच काल मी नेत्रासाठी घेतलेला मोबाईल आणि त्याच्यावर आम्हाला इयरफोन आणि घड्याळ फ्री भेटलेला होता. तर घड्याळाची सिलिंग ओपन होती, ह्याच्यात घड्याळ नाही. तर विजय सेलमध्ये जाऊन विचारते की असं का केलं, कारण आता तर आम्हाला घड्याळ भेटणार नाही, कारण बिलिंग सर्व बाहेर म्हणजे बिलिंग बिलिंग बघून येतात ना. तर नवरा होता आता का भेट, तरी पण मी माझं वाटतं की माझं मन वाटतं की मी जाऊन त्याच्याशी बोलू की तुम्ही असं का केलं असेल, असं का आमच्याबरोबर केलं करून. आणि थोडेफार देवाला फुलं पण घेऊन यायचे, कारण आज दीप पूजा पण मला करायची आहे. फायनली मी आली आहे विजय सेलमध्ये आणि ते बोलले की चुकून त्यांच्याकडनं झालंय, तर आता दुसरा देतात. हे बघा, हे असंच होतं सिलिंग. मी विजय सेलमध्ये आलेली आणि ह्या ताईंनी मला खरंच खूप समजून म्हणजे सांगितलं आणि खरंच चुका होतात माणसाकडनं, तसं त्यांच्याकडनं पण झालेल्या चुक्या. आणि मला तो घड्याळ रिटर्न दिला, म्हणजे तो खाली बॉक्स होता तो आता भरलेला दिला. Thank you तुमचे पण, म्हणजे खूप समजून सांगितलं. नमस्कार. मग कबूतर खाना गोंडे बघ एवढे येतात आहे. आताच आली विजय सेलमधून आणि दादरला पण जाऊन आली, कारण दादरला मला देवासाठी फुलं घ्यायची होते, त्यासाठी दादरला पण जाऊन आली. दोन्ही कामं एकदम केली. आणि त्याच्यानंतर मिस्टरनी मला अर्ध्या रस्त्यात सोडलं, कारण ने योगिनीच्या शाळेत मीटिंग होती बाराची, तर त्यांना जाणं तिथे गरजेचं होतं. तर आली दादरला जाऊन आली. मी विजय सेलमध्ये गेली आधी सर्वात पहिला आणि खूप डोकं असं शांत ठेवलेलं मीनी. मी बोललेली जातानीच मिस्टरांना बोलली, बघ आता आप आपण तर बिलिंग म्हणजे बोलतात ना बिल बघितलं आणि मग ते बाहेर एंट्री घेतली तर ते लोक आम्हाला माहीत नाही आमच्यावर विश्वास ठेवणार की नाही, असं म्हणजे मी मिस्टरांना बोललेली की आपण आधी ना शांतपणे जायचं, त्यांना त्यांना त्यांची चुकी दाखवायची, भले ते लोक कबूल करून दे नको कबूल करून दे, पण भांडण नाही करायची. तर मी गेली सर्वात पहिला, त्याने आम्हाला फोन आम्ही त्याच्याकडनं घेतला आणि त्याने आम्हाला समजून सांगितलं. त्याच्याकडे गेली, त्याला नीट समजून सांगितलं, बघ बाबा आम्ही काल तुझ्याकडनं फोन घेऊन गेलेलो आणि त्याच्यावर एअरफोन आणि घड्याळ फ्री होतं. तर घरी गेलो आम्ही आणि एअरफोन आहे पण तो घड्याळ आहे ना त्याचा खाली बॉक्स आहे, सिलिंग ओपन होती त्याची. तर ते म्हणाले ठीक आहे आम्ही बघतो करून. तर त्यांनी दुसऱ्या त्याने स्वतःहून आम्हाला सांगितलं की कदाचित ना डेमो असं दाखवायला ते लोक असं एक पीस ठेवतात ना, त्याचा तो बॉक्स असेल आणि तो बॉक्स तो तुम्हाला चुकून दिला. त्या ताईंचं मी नाव विसरली बोलायला, म्हणजे त्या ताईने आम्हाला सांगितलं की आमच्याकडनं थोडंफार म्हणजे त्या तो व्यक्ती होता ना, त्याने आम्हाला तो घड्याळ दिला, म्हणजे तो बॉक्स दिला त्या थैलीमध्ये टाकून. तो व्यक्ती का आला नव्हता, त्याच्याकडनं घाई गडबडीत ही चुकी झाली असेल, त्यासाठी त्यांनी आम्हाला सॉरी पण सांगितलं. आणि खूप सुंदर आणि छान आम्हाला म्हणजे शांतपणाने, मी पण शांतपणाने घेतलं आणि त्या व्या त्या ताई होत्या आणि ते सर होते, त्यांनी पण शांतपणाने आम्हाला समजून घेतलं. आणि बघा हा घड्याळ म्हणजे मी ते ओपन कर <laughs> मी बोलली मी आता खोलूनच बघते तो बॉक्स, तर मला खोलून दाखवलं पण तो. आणि हा बघा हा घड्याळ. आणि हे दाखवू एअरफोन, तर मी तुम्हाला काल रात्री दाखवलं. तर हा घड्याळ आहे ना माझ्या मिस्टरांच्या पण हातात हाय. आता हा दुसरा घड्याळ त्यांच्यासाठी. तर फायनली हे दोन वस्तू तर एअरफोन आणि घड्याळ आम्हाला भेटले योगी नेत्राच्या या मोबाईलवर. आता हा इथे झोपलेला होता सोफ्यावर, बघा असा मोबाईल हा बघा खूप सुंदर आणि छान आहे. आणि आता योगिनी मॅडमनी घड्याळ घातलाय आणि हा आता योगिनीचा घड्याळ. ओके हां चला बघा साठ रुपये पाव गोंडे आणि हे मिक्स फुलं घेऊन आली, हे पण साठ रुपयाचे घेऊन आली. आणि गजरे मला पाहिजे होते, गजरे घेऊन आली. परत हे चाफा, म्हणजे हे आता एका दिवसासाठी ना मी हप्ताभरचे असे फुलं आणून ठेवते. तर हे सर्व असे फुलं आणले, दादरला गेलेली. आणि नैवेद्य हे बघा हे संपलेलं, मला हे लागतंच लागतो. मी रोज सकाळ संध्याकाळ ना हा एक पेटवतेच, त्याच्याशिवाय माझी पूजा होणार नाही. ते हे पण संपलेलं होतं, ते हे घेऊन आली. आणि भीमसिंग कापूर अडीचशे रुपयाचा आणला मी हा पॅकेट. छोटा घेते मी, पण मिस्टर बोलले आता मोठाच घे चल, लागतो ना रोजच्या रोज, म्हणून भीमसिंग घेऊन आली. तर चला आज आहे दीपपूजा. तर मी तुम्हाला तर माहिती आहे मी आता बाहेर ना जाऊन आली आणि योगिनी मॅडम जी शाळेत नाही जात ना तोपर्यंत मी काय पुढ पुढे कामं नाही करू शकत, कारण तिच्यासाठी मला भाजी चपाती मग तिची तयारी हे सर्व करायला लागतं. तर आता ती शाळेत गेल्या गेल्या थोडं खाऊन घेतलं आणि त्याच्यानंतर मी दिवे काढलेलेच होते सकाळी, मी तशी वेळ भेटेल ना तशी घासून घेईल, पण वेल मात्र मला दुपारीच भेटला आणि स्वच्छ करून घेतले दिवे. त्याच्यानंतर मला लादी पुसायची होती म्हणून थोडंसं हळद आणि मीठ, त्याच्याने आजच्या दिवशी तर लादी पुसणं गरजेचं, म्हणून आधी सर्वात पहिला मी बाहेरचं घेते पुसून. आणि बाहेरचं मी आधी का घेते पुसून, कारण बाहेर ना मला उंबराट्यावर हळदीचं लेपन करायचं होतं आणि दुपारच्या वेळी हे सर्व करायला भेटतं. सकाळच्या वेळी ना मला हे सर्व गोष्टी करायला भेटतच नाही, कारण मिस्टरांचा पण जायचा टाईम असतो आणि योगिनी मॅडमचा पण, त्यामुळे मी सकाळी कायच एवढं हे करत बसत नाही, मी दुपारच्या टायमालाच करते. आणि मला हळदीचं लेपन लावल्यावर लगेच सुकायला लागतं, तर मी दुपारीच लावलं ना तर संध्याकाळपर्यंत सुकता येईल आणि मग पूजासुद्धा व्यवस्थित करता येईल. त्यासाठी मी हे सर्व दुपारच्या टायमाला करते, सकाळी जमतच नाही मला.
संध्याकाळचे वाजले सात आणि मंदिरामधल्या देवांची पूजा करून झाली. आता मी उंबराट्याची पूजा करून घेते आणि मग नंतर मी दीपपूजा करून घेणार आहे. तर चला आता उंबराट्याची पूजा तुम्हाला दाखवते. इथे मी घेतलं. मी आता दीपपूजन करून घेते आणि हे कणकेचे दिवे ते सुद्धा मी भरून घेतले. तर चला आता पूजा करून घेऊया. तर रांगोळी काढून घेतली मी आधी चौरंगच्या खाली आणि हा लाल कपडा कपडून काढून घेते.
आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या रे दीपकार कानी कुंडल मोतीहार दिवा नमस्कार.
तुझ्यात नाही उभा कर ना व्हिडिओ रीलमध्ये पाठवायला.
दिवा लागला देवापाशी, उजेड पडला विष्णूपाशी, माझा नमस्कार सर्व देवांपाशी. ये ग लक्ष्मी बैस ग माझे, माझा घर तुला साजे. घरातली इडापिडा बाहेर जाऊ दे, बाहेरची लक्ष्मी घरात येऊ दे.
जाऊन दे. तू नीट बोल ना.
घरच्या सर्वांना उदंड आयुष्य, सुख समाधान शांती लागू दे.
योगीने थोडी बाचकली आहे.
दीप दीप ज्योती परब्रह्म दीप जनार्दन दीपो हरुतमी पपम दीप ज्योतिर्नमस्तुते.
हा,
मम्मी बघ येते.
वाटली आपली दीपपूजा.
खूप छान झाली पूजा खरं म्हणजे तर.
योगिनी तुला
मस्त वाटतंय.
आणि योगिनी आणि नेत्र बघा किती सुंदर छान दिसतात आहे ना. तर चला आता दीपपूजा झाली करून आता मी गोड शिरा बनवते आणि थोडाफार स्वयंपाक काय करायचा ते करून घेते. आणि मिस्टर नाही आहे आमच्यासोबत कारण ते कामाला आहे, तर ते आल्यावर पाया पडतीलच. तर देवांसाठी मी करते आता गोड शिरा आणि या शिराची रेसिपी मी माझ्या आधीच्या पण ब्लॉगमध्ये दिलेली आहे, त्यामुळे मी फक्त आता तुम्हाला दाखवते की मी शिरा बनवते करून. तर शिरा खूप सुंदर छान झालेला, पण आधी मी सर्वात आधी माझ्या मंदिरामधले देव आहे त्यांच्या पुढ्यात ठेवला आणि नंतर मी दीपपूजा केलेली होती तिथेसुद्धा ठेवला. पण माझ्या एका तेलाच्या दिवा दिव्यामध्ये ना मस्तपैकी फूल आलेलं होतं आणि खूप भारी दिसत होता तो फूल. तर खरंच खूप मनपसंत झाला. तो माझा ब्लॉग आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करून नक्कीच सांगा. चला बाय बाय.